नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण पाठ्यपुस्तक इयत्ता चौथी गणित या विषयातील आठ नंबरचा घटक कालमापन याचा अभ्यास करणार आहोत. पान नंबर आहे त्रेचाळीस. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण कालमापन हा घटक अभ्यासू. तर प्रथम आपण घड्याळ वाचन कसे करायचे याची उजळणी पाहू. किती वाजले आहेत? तर घड्याळामध्ये किती वाजलेले आहेत? एक वाजून तीस मिनिटं, म्हणजे तास काटा एक वर व दोनच्या दरम्यान व मिनिट काटा सहावर, म्हणजे एक वाजून तीस मिनिटे झालेले आहेत. त्यालाच आपण दीड वाजले असे म्हणतो. खालील घड्याळात दिसणारी वेळ तास व मिनिटात लिहा. तर इथे एक वाजून पंचेचाळीस मिनिट झालेले आहेत. त्याप्रमाणेच इथे आता दोन वाजून पस्तीस मिनिटे झालेली आहेत. या घड्याळामध्ये दहा वाजून पंधरा मिनिटे झालेले आहेत. इथे तीन वाजून चाळीस मिनिटे झालेली आहेत, म्हणजे तास काटा तीन आणि चारच्या मध्ये आहे आणि आठवरती मिनिट काटा आहे, म्हणजे तीन वाजून चाळीस मिनिट झालेले आहेत. इथे इथे सात वाजून दहा मिनिटे झालेले आहेत. तर इथे दोन वाजून पंचावन्न मिनिटे झालेले आहेत. इथे नऊ वाजून चाळीस मिनिट झालेले आहेत. या ठिकाणी बारा वाजून पंचवीस मिनिटे झालेली आहेत. समजलं विद्यार्थी बालमित्रांनो? आता पुढचा प्रश्न पाहू. खाली दिलेली वेळ वाचून घड्याळात काट्यांची स्थिती कशी असेल ते दाखवा. तर इथे पाच वाजून दहा मिनिटे दाखवलेले आहेत. आपण इथे अशी स्थिती दाखवलेली आहे. त्यानंतर बारा वाजून पंधरा मिनिटे म्हणजे तास काटा बारावरती, तीनवरती मिनिट काटा आहे. या ठिकाणी आठ वाजून पस्तीस मिनिटे म्हणजे तास काटा आठवरती, सातवरती मिनिट काटा. त्यानंतर चार वाजून पंचवीस मिनिटे म्हणजे चारवरती तास काटा आणि पाचवरती मिनिट काटा. आता पुढील प्रश्न, घड्याळाची प्रतिकृती तयार करा. घड्याळाच्या प्रतिकृतीचे प्रदर्शन भरवा. पुढे पाहू. सव्वा, साडे, पावणे या शब्दाचा उपयोग. एक तास म्हणजे साठ मिनिटे, अर्धा तास म्हणजे तीस मिनिटे. घड्याळात पाव तास म्हणजे ब पंधरा मिनिटे, पाऊण तास म्हणजे पंचेचाळीस मिनिटे. हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. घड्याळात बारा नंतर पुन्हा एक पासून वेळ मोजायला सुरुवात करतात. तास काटा एक व दोनच्या दरम्यान आहे व मिनिट काटा तीनवर आहे, म्हणजे एक वाजून पंधरा मिनिटे झाली.
एक तास व पाऊण तास झाला म्हणजे सव्वा एक वाजला, याला सव्वा वाजला असे देखील म्हणतात. तास काटा दोन व तीनच्या दरम्यान आहे. मिनिट काटा तीनवर आहे म्हणजे दोन वाजून पंधरा मिनिटे झाली म्हणजे दोन तास व पाव तास झाला, याला सव्वा दोन वाजले असे म्हणतात. याचप्रमाणे सव्वा तीन, सव्वा चार, सव्वा पाच, सव्वा सहा, सव्वा सात, सव्वा बारा असे वाचन केले जाते. दोन वाजून तीस मिनिटे झाली, दोन तास व अर्धा तास झाला, यालाच अडीच वाजले असे म्हणतात. एक वाजून तीस मिनिटे झाली म्हणजेच दीड वाजला असे म्हणतात. हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे घड्याळ पाहताना. घड्याळात तीन वाजून तीस मिनिटे झाली, तीन पूर्ण व अर्धा तास झाला, यालाच साडेतीन वाजले असे म्हणतात. याचप्रमाणे साडेचार, साडेपाच, साडेसहा, साडेसात, साडेआठ, साडेनऊ, साडेदहा, साडे अकरा, साडेबारा असे वाचन केले जाते. त्यानंतर एक वाजून पंचेचाळीस मिनिटे झाली, दोनपेक्षा पाव तास कमी म्हणजेच पावणे दोन वाजले. त्यावेळी घड्याळातील काट्यांची स्थिती अशी असते. तास काटा एक व दोनच्या मध्ये आणि मिनिट काटा नऊवरती असतो. बारा वाजून पंचेचाळीस मिनिट झाली, पाऊण एक झाला, यालाच पाऊण वाजला असे देखील म्हणतात. या ठिकाणी बारा आणि एकच्या मध्ये तास काटा, मिनिट काटा नऊवरती असतो. अशाच पद्धतीने आपण पावणे दोन, पावणे तीन, पावणे चार, पावणे पाच, पावणे सहा असे पावणे बारापर्यंत वाचन केले जाते. एक सव्वा तीन वाजले म्हणजे तीन वाजून पंधरा मिनिटे झाली. दोन चार वाजून पंधरा मिनिटे सव्वा चार वाजले, सव्वा पाच वाजले म्हणजे पाच वाजून पंधरा मिनिटे झाली. चार सहा वाजून पंचेचाळीस मिनिटे म्हणजे पावणे सात वाजले. पाच पावणे दहा वाजले म्हणजे नऊ वाजून पंचेचाळीस मिनिटे. सहा नऊ वाजून तीस मिनिटे म्हणजे साडेनऊ वाजले. अशा पद्धतीने घड्याळाचे वाचन करायचे असते. समजलं बालमित्रांनो? याचा तुम्ही सराव करायचा आहे. त्यानंतर दिनदर्शिका उजळणी. दिनदर्शिका इथे दिलेली आहे. दिनदर्शिकेच्या पानाचे निरीक्षण करावं, उत्तरे लिहा. एक, ऑगस्ट महिन्यात किती दिवस आहेत? तर हे ऑगस्ट महिन्याचे पान आहे. ऑगस्ट महिना एकतीस असतो, त्यामुळे या महिन्यात एकतीस दिवस असतात. यावर्षी स्वातंत्र्य दिन कोणत्या वारी येतो? तर स्वातंत्र्य दिन म्हणजेच पंधरा ऑगस्ट शुक्रवार येतो. या महिन्यात किती सोमवार आहेत? सोमवार हां इथे सोमवार आहे, तर मोजू आपण एक दोन तीन चार, चार सोमवार आहेत. चार गुरुवारी कोणकोणत्या तारखा आहेत? तर इथे सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार आहे. तर सात, चौदा, एकवीस आणि अठ्ठावीस या गुरुवारी तारखा आहेत. पाच ऑगस्ट महिन्यात कोणते वार पाचवे आलेले आहेत? तर रविवार एक आहे, शुक्रवार आणि शनिवार असे.
तीन वार आलेले आहेत. सहा. एकच वार किती दिवसांनी परत येतो? एकच वार आठ दिवसांनी परत येतो. लक्षात आलं? कालावधी मोजणे. सुरेखा मे महिन्यात मामाच्या गावी गेली. नऊ मे पासून पंचवीस मे पर्यंत ती दररोज पोहण्यास जात होती. तर सुरेखा किती दिवस पोहण्यास जात होती? यासाठी नऊ तारखेपासून पंचवीस तारखेपर्यंत दिवस मोजू. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा. सुरेखा एकूण सतरा दिवस पोहण्यास जात होती. दोन. जॉनच्या शाळेत पाच मे पासून सुट्टी लागली व बारा जूनला त्याची शाळा सुरू झाली. त्याला किती दिवस सुट्टी होती? पाच मे पासून सुट्टी लागली. मे महिन्याचे एकूण दिवस एकतीस. मेच्या चार तारखेच्या पुढे एकतीस तारखेपर्यंत दिवस म्हणजे एकतीस वजा चार बरोबर सत्तावीस दिवस. बारा जूनला शाळा सुरू झाली याचा अर्थ जूनच्या एक तारखेपासून अकरा तारखेपर्यंत म्हणजेच अकरा दिवस सुट्टी होती. म्हणून एकूण सुट्टी सत्तावीस अधिक अकरा बरोबर अडतीस दिवस सुट्टी होती. समजलं? खालील उदाहरणे सोडवा. एक. एका वर्षी सप्टेंबरमध्ये नऊ तारखेला गणेशाचे आगमन होते व अठरा तारखेला गणेशाचे विसर्जन होते. तर गणेशोत्सव हा सण किती दिवसांचा होता? तर नऊ तारखेपासून नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा म्हणजे दहा दिवस. अठरा तारखेपर्यंत दहा दिवस हा सण होता. दोन. सीमा दीपावलीसाठी बारा नोव्हेंबरला गावी पोचली व एक डिसेंबरपर्यंत गावीच राहिली. तर ती किती दिवस गावी राहिली? बारा तारखेपासून एक डिसेंबरपर्यंत मोजू. नोव्हेंबर हा तीस दिवसांचा महिना आहे, त्यामुळे बारा तारखेपासून तीसपर्यंत मोजू. तर बारा तारखेपासून तीस तारखेपर्यंत एकोणीस दिवस होतात व डिसेंबरचा एक, असे एकूण वीस दिवस ती गावी राहिली. शाळेची सहल पाच डिसेंबरपासून दहा डिसेंबरपर्यंत होती. तर सहल किती दिवस होती? पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, सहा दिवस होती. चार. शामरावांनी नोव्हेंबरच्या पाच तारखेपासून जानेवारीच्या पाच तारखेपर्यंत दूध घेतले. तर शामरावांनी किती दिवस दूध घेतले? हे तुम्ही सोडवायचे आहे. समजलं? लीप वर्ष. तर आता सुहास म्हणतो, अरे राजेश, या महिन्यात तुझा वाढदिवस, दोघांचाही वाढदिवस आहे. राजेश म्हणतो, होय सुहास, पण माझी जन्मतारीख चार वर्षांनी येते. सुहास म्हणतो, अरे हे कसे काय शक्य आहे? राजेश म्हणतो, माझा जन्म एकोणतीस फेब्रुवारीचा आहे. फेब्रुवारी महिन्यात एकोणतीस तारीख तर चार वर्षांनी येते बरं का. ताई म्हणते, काय रे, काय चर्चा झाली आहे? सुहास म्हणतो, ताई, फेब्रुवारी महिन्यात एकोणतीस तारीख चार वर्षांनी येते असे. राजेश म्हणतो, कसं काय? तर ताई म्हणते, बरोबर आहे. तो म्हणतो ते साधारणपणे ज्या वर्षाच्या संख्येला चार नंबरने भाग जात असेल त्या वर्षातील फेब्रुवारी महिन्याचे दिवस एकोणतीस असतात. अशा वर्षाला लीप वर्ष म्हणतात. सुहास म्हणतो, म्हणजे दोन हजार आठ, दोन हजार बारा ही लीप वर्ष होती आणि दोन हजार सोळा वीस हे देखील लीप वर्ष असणार, असंच ना? बरोबर. ताई म्हणते, पण एकोणीसशे आणि दोन हजार अशा शतक शतक वर्षाच्या बाबतीत जरा वेगळा नियम आहे. शतक वर्षाच्या संख्येला चारशेनं भाग गेला तरच ते लीप वर्ष असतं. राजेश म्हणतो, म्हणजे दोन हजार हे लीप वर्ष होतं? सुहास म्हणतो, आणि एकवीसशेला चारशेनं भाग जात नाही, म्हणून ते लीप वर्ष असणार नाही, हो ना? ताई म्हणते, हो, एकवीसशे बावीसशे ही लीप वर्ष असणार नाहीत, चोवीसशे मात्र असेल. राजेश म्हणतो, मग लीप वर्षात इतर वर्षापेक्षा एक दिवस जास्त येत असणार. ताई म्हणते, हो ना, लीप वर्ष तीनशे सहासष्ट दिवसाचं असतं, इतर वर्ष तीनशे पासष्ट दिवसाची असतात. हे तुम्ही लक्षात ठेवा, कशा प्रकारे लीप वर्ष येते. समजलं बालमित्रांनो? आज आपण कॅलेंडर आणि घड्याळाचे वाचन कसे करायचे याचा अभ्यास केलेला आहे. याचा तुम्ही सराव करा.